Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महिलांच्या अडचणी सोडवण्यासाठी कार्यतत्पर असल्याचं मत माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या सुविद्य पत्नी जयमाला पाटील यांनी नागझरी, तालुका कोरेगाव इथं व्यक्त केले. नागझरी इथं माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या सुविद्य पत्नी जयमाला पाटील यांनी गावातील महिलांची सदिच्छा भेट घेतली. महिलांशी संवाद साधून त्यांनी महिलांच्या अडीअडचणी संदर्भात सविस्तर चर्चा केली. यावेळी महिलांच्या असलेल्या काही मागण्या कार्यतत्पर सोडवण्याबाबत प्रयत्न केले जातील असं सूचित केले. यावेळी सह्याद्री साखर कारखाना व्हाईस चेअरमन लक्ष्मीताई गायकवाड, कोरेगावच्या माजी पंचायत समिती सदस्य प्रतिभा भोसले, लोकनियुक्त सरपंच वैशाली यादव, अलका फडतरे, आशा भोसले, कोमल जाधव आदी महिला ग्रामपंचायत सदस्या तसेच त्यांच्याबरोबर उपस्थित असलेल्या महिला पदाधिकारी, गावातील उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींनी जयमाला पाटील यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. यावेळी महिलांची मोठी उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.